उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत असल्यानं ग्रामीण भागातील नागरिक गारव्याचा शोध घेत आहेत. दूधगंगा नदीच्या घाटावर पोहण्यासाठी सकाळपासूनच तरुण आणि बालचमूंची मोठी गर्दी पाहायला मिळते. तासन तास पाण्यात डुंबून उन्हाचा त्रास दूर करण्याचा प्रयत्न होतोय. यावर्षी मार्च महिन्यापासूनच वातावरणात प्रचंड उष्मा वाढलाय, त्यामुळे अंगाची लाही लाही होतीये. उकाडा असह्य झालाय, त्यामुळे बालचमू आणि तरुण नदीत डुबक्या मारत उन्हाचा दाह कमी करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. सकाळी दहा पासून ते सायंकाळी तीन वाजेपर्यंत नदी काठी मोठ्या संख्येनं युवक आणि लहान मुलांची गर्दी होतीये. शाळा सकाळची असल्यामुळं दुपारनंतर रिकामा वेळ मिळतोय, त्यामुळं अनेक शाळकरी मुलं थेट नदीत डुबक्या मारत आहेत. काहींना पोहता येत नसल्यानं त्यांचे नातेवाईक त्यांना पोहण्याचे धडे देताना दिसत आहेत. नदी, तलाव आणि विहिरीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते. उन्हाचा कडाका वाढल्यानं शेतकरी कामगारांची पावलंही नदीकडे वळत आहेत. नदी काठावर वाढणारी गर्दी लक्षात घेता पोहता न येणाऱ्या व्यक्तींनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलंय. नदी किनारी सुरक्षिततेच्या उपाययोजना करणं गरजेचं असून पालकांनी सुद्धा आपल्या मुलांवर विशेष लक्ष ठेवणं आवश्यक आहे.